जय काडसिद्ध. आपण पाहतो या भूतलावर अनेक जीव देह धारण करून येतात. तरी जन्म प्रक्रिया कशी असते? ठीक आहे, कर्माप्रमाणे असते, सगळं बरोबर आहे, पण ह्या जन्म प्र जन्म प्रक्रिया आहे ना, ह्याची कशा पद्धतीने सांगितली जाते बघा. एक कसं असतं, एक स्वाभाविक जन्म असतं, स्वाभाविक जन्म असतं. आता स्वाभाविक जन्म जर समजून घ्यायचं असेल ना, तर बघा पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपण पाहतो, बापरे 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 किती किडे जन्माला येतात. एखादा तुम्ही पान असं बाजूला करा, त्या पानाच्या खाली लाखो करोडो किडे असतात, एकाच वेळेला जन्माला येतात सगळे. ही झाली स्वाभाविक जन्म प्रक्रिया, कळला ना. आणि दुसरी झाली कुठली? कर्मप्रधान. कर्मप्रधान आपण देह धारण करून आतो ना, हे मनुष्य वगैरे वगैरे सगळे जीव योनी आहेत ना, हे कसे येतात? कर्माप्रमाणे, कर्माप्रमाणे. म्हणून म्हटलं जातं कर्मणा जायते जंतू, कर्माने जन्माला येतं आणि कर्मणी एव विलीयते, त्यांचा मृत्यू सुद्धा कर्माप्रमाणेच होतं, कळलं ना. आणि सुखम दुःखम भयम क्षेमम कर्मणी एव अभिपद्यते, सगळं कर्माप्रमाणे चालत असतं. संपूर्ण जीवन प्रक्रिया ही कर्माप्रमाणे चाललेलं असतं. हे झाला कर्मप्रधान जीव, मनुष्य वगैरे वगैरे. आणि तिसरं कसं असतं? युनिव्हर्सल नेसेसिटी, जागतिक गरज. भगवंताचं आश्वासन आहे ना की यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. तो भगवान जेव्हा देह धारण करून या भूतालावर येतो, ही जागतिक गरज असते, युनिव्हर्सल नेसेसिटी असते, आवश्यकता असते. आणि त्यामध्ये पण दोन प्रकार असतात, एक आरोहणात्मक असतं आणि एक अवरोहणात्मक असतं. आरोहणात्मक म्हणजे कसं, आता एखादा बघा म्हणजे वैचारिक प्रबोधन करायचं असेल, वरच्या वैचारिक प्रबोधन करायचं असेल तर मग असं असा ज्ञान ज्ञानेश्वर वगैरे वगैरे संत मंडळी, निवृत्ती ज्ञानदेव, सोपान मुक्ता वगैरे वगैरे सगळी संत मंडळी देहधारण करून आली नाही. हे कशासाठी? वैचारिक समाजामध्ये वैचारिक प्रबोधन करण्यासाठी. लक्षात घ्या, ही जागतिक गरज आहे, पण ह्यामध्ये वैचारिक प्रबोधन होणं आवश्यक आहे. सगळ्यांना ज्ञान प्राप्त व्हायला पाहिजे. वेदां वेदांमध्ये जे ज्ञान सांगितलेलं आहे, समजावलेलं आहे, ते ज्ञान सगळ्यांना प्राप्त व्हायला पाहिजे. म्हणून हे संत महानुभाव जन्म घेऊन भूतालावर येतात. आणि दुसरं कसं, आवरणात्मक. आवरणात्मक म्हणजे कसं, आता बघा एखादी असुरी शक्ती प्रबळ झाली, आता त्या तारकासुराला मारायचं आहे, कळलं ना, त्या महिषासुराला मारायचं आहे. मग अशा वेळेला जी शक्ती भूतलावर देहधारण करून येते ना, ती जागतिक गरज म्हणून आलेली असते, कळलं ना. म्हणजे हे कसं होतं, युनिव्हर्सल नेसेसिटी, म्हणजे हे ह्या पद्धतीने हे देहधारण करून येतात आणि त्यांचं त्यांचं कार्य करून निघून जातात. म्हणजे हे अशा पद्धतीने ह्या जन्म प्रक्रिया असतात. मी आता म्हणतो ना, काडसिद्धेश्वर महाराजांसारखे सद्गुरू कसे जन्माला येतात? अहो गरज म्हणून आम्हाला सगळ्या, आपल्याला सगळ्यांना ज्ञानाचं प्रबोधन करण्यासाठी हे महापुरु महापुरुष या भूतलावर जन्म येतात. आणि भगवंताने गीतेमध्ये ते आश्वासनच दिलेलं आहे आपल्याला, जेव्हा जेव्हा अशी जरूर लागेल, कळलं ना, म्हणजे तेव्हा आपण <laughs> तेव्हा आपण असंही म्हणू शकतो, आम्ही बोलावतो, नाही नाही बाबा या आता तुम्ही, आम्ही आलोय भूतालावर, पण कसं जगावं काय हे आम्हाला काही ज्ञान होत नाहीये. मग त्या ज्ञानाचं प्रबोधन करण्यासाठी भूतलावर हे महापुरुष येत आहेत. म्हणजे भगवंत स्वतः देहधारण करून येतात. म्हणजे ह्या जन्म प्रक्रिया आपण पटकन समजून घेतल्या. कसं, एक स्वाभाविक जन्म, दुसरं कर्मप्रधान जन्म, हां, आणि तिसरं युनिव्हर्सल नेसेसिटी, जागतिक गरज. कळलं ना? मग पटकन आपण समजून घेतल्या, कारण ह्यातून कसं होतं आपल्याला कळतं ना, या भूतलावर आपण आपण आलो, आपण कसे आलो, कर्मानुसार आलो. कळलं? जी जी कर्म केली ती आता, आणि पुन्हा आपल्या आपल्या इच्छा असतात, कामना असतात, अपेक्षा असतात, कळलं ना. आणि जेव्हा आपल्या आपण बाजारात कधी जातो, घरात काहीतरी नाही म्हणून जातो, तसं आपल्याला जे वाटलं नाही मला काहीतरी हवंय म्हणून भूतलावर आपण देह धारण करून येतो. आणि हे कर्मप्रधान जीवन असतं. कळलं की नाही? जय काडसिद्ध, जय काडसिद्ध.